सरकारने तुमच्या पैशाने निवडणुकीच्या पहिले पहिले ज्या साड्या घेतल्या, जसं माझा फोटो लावून थैली देत आहे तसं नरेंद्र मोदीचा फोटो लावून थैली दिली, कंट्रोलच्या दुकानातून साड्या दिल्या. ती साडी 700 रुपयाची होती, एका धुण्यामध्ये दुसऱ्या दिवशी मच्छरदानी झाली. पैसे कोणाचे होते? तुमचे पैसे, तुमचे जीएसटी मधून सरकारच्या तिजोरीत जाते. त्यांना साडी घेऊन दिली, आपल्याला वाटलं यांना साड्या पाठवल्या आमच्यासाठी. तुमच्याच पैशाने साडी, तुमच्याच साडीवर पैसे खाल्ले. म्हणजे बहिणीला साडी द्यायची की आईला साडी घेऊन द्यायची, तर त्याच्यामध्येही भाड खायची. आपल्या म्हणतो ना वऱ्हाडात अशी भाषा आहे ना आपली, काय म्हणतो, भाडे शब्द वापरतो ना, काय म्हणतो, काय शब्द आहे श्यामभाऊ? दलाली. आमच्या तिकडे पूर्व विदर्भात भाड म्हणतात, तिकडे दलाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्या साड्यामध्ये सुद्धा यांनी दलाली खाल्ली. म्हणजे ज्या पैसे तुमचे, तुम्हाला साड्या द्यायच्या, त्याच्यातही दलाली खाण्याचं काम या लोकांनी केलं. म्हणजे इतके भ्रष्टाचारामध्ये लथपथ असलेलं सरकार, असंविधानिक सरकार Maharashtra मध्ये जे आहे, हे सरकार कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये पैसे खातात, कसे खातात. शेतकऱ्यांसाठी योजना आहे, त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार. असं कुठेही एक क्षेत्र नाही. गरिबांच्या याच्यात असं तांदूळ तुम्हाला भेटतं, त्याच्यात प्लास्टिकचा तांदूळ पाठवतात, चीनमध्ये येतात. तांदूळ खाता येत नाही तुम्हाला, ते गहू खाण्याचं योग्य नाही आहे. खाता का आपण कंट्रोलच्या दुकानात तांदूळ खाता का? ते ढोरं पण खात नाही आणि ते म्हणते आम्ही फुकट देतो तुम्हाला. म्हणजे तुमचे पैसे, तुमच्याच पैशामध्ये भ्रष्टाचार आणि मजा ते करतात. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेचा बदल सर्वसामान्य गरीब माणसाला.
तर येणाऱ्या विधानसभेत भाजपचा आधी एक नारा होता, एकला चालणार
आम्ही नारा कुठेही दिला नाही. आम्ही पहिलीपासून सांगतोय की जे काही शोषित पीडित लोक आहेत, म्हणजे आता दोन्ही शोषित पीडित यांचं नरेंद्र मोदी आणि भाजपने यांचं पक्ष तोडलेले होते, तरी आम्ही यांना सामावून नेलेलं आहे. आमचं काम आहे, मताचं विभाजन होता कामा नये. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अजूनही आमची भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू, ही आमची भूमिका आहे.
भुजबळ नाराज आहेत. आज सत्ता परिषदेच्या बैठक झाली, त्याच्यात कार्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घ्या असा आग्रह त्यांना केलेला आहे. ते नाराजी वारंवार दिसून आलेली आहे.
भाजप प्रणित सरकारमध्ये ते आहे. बीजेपी ही ओबीसी लिडरशिपवर नेहमी त्याचा म्हणजे त्यांचा नाश करणं, त्यांना संपवणं हे भाजपचा प्रयत्न राहिलेला आहे. भाजपमध्ये असलेल्या ओबीसी लिडरशिपची काय हालत आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना काय निर्णय करायचे आहे ते भुजबळ साहेबांचा निर्णय आहे. त्याच भुजबळ साहेबांना 2.5 वर्ष या लोकांनी जेलमध्ये टाकलेलं होतं, ते पण कोणी काही Maharashtra विसरलेलं नाही. त्यामुळे भाजपचं हा जो ओबीसीच्या बद्दलचा जो द्वेष आहे तो सातत्यानं स्पष्ट होतो.
भुजबळ जर महाविकास आघाडीत आले तर त्याचं स्वागत कराल का भुजबळ महाविकास?
अजून त्यांचा काही अजून काही प्रस्ताव आलेला नाही आहे, त्याच्याबद्दलची कुठली चर्चा नाही, त्यामुळे मी भुजबळ साहेबांच्या बद्दल इथं वक्तव्य करणं चुकीचं आहे.
अजित पवार पण वेगळ्या मूडमध्ये आहेत. पुढच्या काळात जर महाविकास आघाडीत येण्याचं त्यांनी परत हे केलं तर त्यांचं स्वागत करणार का?
मला अजून कुठला प्रस्तावच नाही. याच्यापेक्षा मी आज सकाळी सांगितलं की Maharashtra मध्ये किड्या माकडासारखी लोक मरतात आहे, उष्माघाताने मरतात आहे, पिण्याचं पाणी नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे, गरिबांच्या हाताला काम नाही, त्याच्यात उपासमारीची पडी आहे. नीट सारख्या परीक्षेमध्ये झालेला घोटाळा अनेक मुलांचं आयुष्य, अनेक परिवार बर्बाद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. शैक्षणिक व्यवस्थेचे बेहाल आहे, बियाणं अजून उपलब्ध नाही, शेतकरी चिंतातूर आहे, हंगाम सुरू झालेला आहे. हे प्रश्न काँग्रेससाठी महत्त्वाचे आहे. जनतेचे प्रश्न घेऊन काँग्रेस रस्त्यावरची लढाई लढेल आणि विधानसभेतही लढेल, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. जागा वाटप, कोणाला मंत्रिमंडळात स्थान आहे की नाही आहे हे काँग्रेसला घेणं देणं नाही आहे. जनतेचे प्रश्न हे काँग्रेससाठी महत्त्वाचे आहे आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन लढेल आणि त्याच्यावरच काँग्रेसचं लक्ष आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वासघात केला असं राजू शेट्टींनी म्हटलं.
ते काय बोलले मला माहिती नाही, कशासाठी बोलले ते मला माहिती नाही, कारण की ते सोबतच नव्हते तर त्याचा प्रश्नच नाही. का बोलले ते मला माहिती नाही.
दोन वेळा त्यांनी प्रस्ताव दिला होता, भेटण्यासाठी सांगितलं होतं त्यांनी.
कोणाला दिला होता आमच्याकडे तर नव्हता.
नानाभाऊ, सातत्यानं प्रकाश आंबेडकर पराभवानंतर काँग्रेसनं आंबेडकरी चळवळ संपवली असा आरोप केलेला आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल पुढच्या काळात परत त्यांच्याशी काही पॅचअप होऊ शकते का महाविकास आघाडीत?
बघा, आमच्याकडे कुठला प्रस्ताव नाही, कुठली चर्चा नाही. आम्ही तुम्हाला सांगितलं की आमच्यासमोर जनतेचे प्रश्न हे महत्त्वाचे आहेत आणि काँग्रेस ते प्रश्न घेऊन लढत आहे. त्यामुळे राजकीय चर्चा आज आमच्याजवळ कुठेही नाही आणि आम्ही त्या चर्चेमध्ये कुठेही आमचं लक्ष पण नाही. आमची जनतेसाठी लढाई आहे. Maharashtra मध्ये शाहू फुले आंबेडकर विचार वाचवणं ही काँग्रेसची महत्त्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष ही लढाई करते.
आंबेडकरांनी
काही दिवसांपूर्वी बैठकीत, महाविकास आघाडीच्या बैठकीत आपण अनुपस्थित होते, काही नाराजी आहे?
ठीक आहे,
वेळेवर मीटिंग ठेवली गेली होती, मी दौऱ्यात होतो, अजूनही दौऱ्यातच आहे, अजूनही मी गेलो नाही मुंबईमध्ये, आज चाललो. मग उद्यापासून मी कोकणाच्या दौऱ्यावर आहो आणि ऐन वेळेवर मी नव्हतो. मग त्याच्यानंतर आम्ही स्वतः आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही त्यांना पाठवलं. आमची कुठली नाराजी
ठीक आहे, चला, गाडी.
नानाभाऊ, एकच प्रश्न आहे. नानाभाऊ, एकच, नानाभाऊ, नाना.
जाण्याची मागणी केली.
की काँग्रेसनं साहेबांनी उभं करावं.
तेव्हा हे चालत राहणार आहे. काँग्रेसवाले पण जास्त मागतील, कार्यकर्त्यांमध्ये तर राहणारच आहे ओढाओढ. पण आम्ही जे लोकसभेमध्ये सांगितलं होतं की मेरिटच्या आधारावर जागा वाटणी व्हावी, आजही आमची तीच भूमिका आहे. आणि जेव्हा आम्ही सगळेजण बसू त्यावेळेस जागा वाटपाच्या दृष्टिकोनातला नेमका निर्णय घेतला जाईल. आज काँग्रेसवाले कार्यकर्ते पण आणि आमचे नेते पण जागा जास्त मागतात आहेत, शिवसेनेमध्ये मागतात आहेत, राष्ट्रवादीमध्ये मागतात आहेत, हे तर स्वाभाविक राहणार आहे. बसून हा निर्णय केला जाईल.
काँग्रेसला.